सुरू.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
Om nadbramh music makers, मी स्वतः siddhesh kudtarkar. बघा, हे कोल्हापूरवरनं अं, माऊली भजन मंडळ चिंचवडे, तालुका कोणता तुमचा?
करवीर तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
करवीर करवीर
करवीर, करवीर करवीर अं, तालुका, जिल्हा कोल्हापूर.
करवीर.
इथून हे आमच्या घरी इथे घावनाळ्यामध्ये आलेले आहेत, तालुका कुडाळमध्ये. आणि एवढ्या लांबवरून आमचं काम बघून ते यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या आमचे कोण मित्र नारकर यांनी त्यांना आमचा पत्ता दिला की siddhesh kudtarkar यांच्याकडे जावा म्हणून. आणि ते ते आमच्याकडे आलेले आहेत. लाल सिसममध्ये त्यांना पकवाज आणि आणि त्यांनी पकवाज पण रिपेरिंगसाठी स्वतः भजनाचा आपला आणलेला आहे. हे बघा, पांढरी तीनमध्ये पकवाज केलेला आहे. बघा, एवढ्या लांबून आमच्या घरी ते पकवाज नेण्यासाठी आले, तेव्हा सर्वांचे आम्ही धन्यवाद. आमचं काम तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचू दे आणि तुम्ही गोड मानून घ्या, हीच आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे. बोला तुम्ही, कसा का तुम्हाला पकवाज आवडला सांगा, सांगा हो.
पकवास तुम्ही सांगा.
बोला, स्वतः आपलं बघतील हात मारून ते.
आम्ही जे यांच्याकडून पखवाज घेतलेला आहे, उत्कृष्टपणे वाजतोय हा.
हां,
काय डिंबाकडे यांच्याकडे तोंड सगळं व्यवस्थित आहे काय. आणि त्यानंतर हे वाजल्यानंतर आम्ही फोन करून त्यांनी दुसरा पखवाज आम्ही जुना आपल्याबरोबर जुना पखवाज आणून दिलेला आहे रिपीसाठी. हाय असाच करून देतो म्हणून सांगितलेला आहे.
त्यांचं काम आम्हाला आवडलं.
चांगल्या आणि काम एकदम छान आवडले.
चांगल्या पद्धतीने.
एवढ्या मोठ्या खेड्यामध्ये आमच्या तुम्ही आलात रानावनात, वाटलं
होय.
होय.
असताना.
वाट नसताना आम्ही आलो.
होय.
हो, बरोबर, चालेल, वाजवा.
आता कशाला आता?
हां, बरं.